Hi guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीकच असणार. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कुर्ती हॉल. तर ह्या सगळ्या कुर्तीज मी Meeshoवरून ऑर्डर केल्या आहे. जर तुम्ही जेव्हा तुम्ही Meesho ॲपवर जाऊन कुर्ती सेट असं सर्च करता आणि त्यावर तुम्हाला दिसेल की सिक्स हंड्रेड मध्ये सिक्स कुर्ती, सेव्हन हंड्रेड मध्ये सेव्हन कुर्तीज असे तुम्हाला कॉम्बो दिसतात. तर मलाही ते दिसले होते, तर मी विचार केला मी पण हे ऑर्डर करून बघते की कसे येतात आणि ते मी ऑर्डर केले आहेत. सिक्स हंड्रेड मध्ये सिक्स कुर्तीज आल्या आहेत मला. आणि तर चला बघूया त्या कशा आहेत. मी तुमच्या समोरच पहिल्यांदा बघत आहे, ओपन करत आहे आणि तुम्हाला मी त्याचा Honest Review देणार आहे. मला तरी वाटते की एवढ्या कमी प्राइस मध्ये त्याची क्वालिटी एवढी चांगली नसणार, पण तरी आपल्याला एक क्युरिओसिटी असते की ते कसे असणार, म्हणून मी तुमच्यासाठी, तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना ही क्युरिओसिटी असेल की खरंच हे सिक्स हंड्रेड मध्ये सेव्हन हंड्रेड मध्ये ज्या सिक्स कुर्तीज फाईव्ह कुर्तीजचा कॉम्बो आहे Meeshoवर अवेलेबल, तो खरंच चांगला आहे का, म्हणून मी ते ऑर्डर केले आहे स्पेशली तुम्हाला रिव्ह्यू, Honest Review देण्यासाठी. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी हे पण सांगेल की तुम्ही खरंच हे कॉम्बो सेट बाय करायला पाहिजे की नाही. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फर्स्ट कुर्ती आहे ही बघा, तुम्हाला बघूनच वाटत असेल याची क्वालिटी कशी आहे म्हणून. एकदम पातळ फॅब्रिक आहे याचं आणि कॉटन पण नाहीये एकदम. तर या कुर्तीच्या क्वालिटी बद्दल बोलायचं म्हटलं तर एकदमच पातळ याचं फॅब्रिक आहे आणि हे वेअर केल्यावर कसं दिसते हे मी तुम्हाला साईडला दाखवेलच व्हिडिओमध्ये. पण तुम्ही बघू शकता एकदमच पातळ आहे. तुम्हाला म्हणजे काही लोकांना याचं फॅब्रिक अजिबात आवडणार नाही, पण तुम्ही तुम्हाला जर एक दोन वेळा वेअर करायचं असेल तर तुम्ही वेअर करू शकता, कारण की सिक्स हंड्रेड मध्ये सिक्स कुर्ती म्हणजे तुम्हाला हंड्रेड रुपये हंड्रेड रुपीजला एक कुर्ती पडते. तर त्या प्राइसच्या मानाने ही कुर्तीची क्वालिटी ठीक आहे, म्हणजे तुम्ही बाय करू शकता जर तुम्हाला बाय करायचं असेल तर. पण तुम्हाला असं डेली यूज साठी घरी वापरायला पाहिजे असतील तर तुम्ही या कुर्ती वापरू शकता. तुम्हाला बाहेर जाताना ह्या कुर्ती वेअर करायला अजिबात आवडणार नाही, कारण की त्याची क्वालिटी तशी नाहीये. तर कलर वगैरे सगळ्या कुर्तीचे एकदम ब्राईट आहेत, कलर वगैरे चांगले आहेत, वेअर केल्यावर पण छान दिसतात, पण फॅब्रिक मला त्याचं अजिबात आवडलं नाहीये. कॉटनही नाहीये आणि हे पॉलिस्टर आहे, सो त्यामुळे मला अजिबात आवडले नाही. सेकंड कुर्ती आहे ही येलो कलरची. ही याचं फॅब्रिक थोडं चांगलं आहे आणि थोडंसं जाड पण आहे. याच्यामध्ये या सगळ्याच कुर्तीच्या ज्या स्लीव्ज आहेत ना, ह्या थ्री फोर्थ पण नाहीये आणि शॉर्ट पण नाहीये, मध्येच आहेत, म्हणजे इथपर्यंत तुम्ही बघू शकता, व्हिडिओमध्ये पण बघू शकता तुम्ही. पण ही कुर्ती जरा मला छान वाटते वेअर केल्यावर आणि कलरही फ्रेश आहे याचा. आणि या सगळ्याच कुर्तीचे ना बॅक आणि फ्रंट नेक राऊंड नेकच आहेत. याच्यावर बघा अशी पानांची डिझाईन प्रिंट आहे, व्हाईट कलर मध्ये आहे. पण ही कुर्ती ना तुम्ही वेअर करून कुठे बाहेर पण जाऊ शकता. याची क्वालिटी थोडी चांगली आहे. म्हणजे असं नाहीये की सिक्स हंड्रेड मध्ये ज्या सिक्स कुर्तीज येतात त्या सगळ्याच सगळ्यांचीच क्वालिटी खराब आहे. ही पण मला खूप आवडली आणि वेअर केल्यावर तुम्ही बघू शकता की छान लुक येतोय याचा. मी ही ऍक्च्युली व्हाईट लेगिंग खाली तुम्हाला वेअर करून दाखवली आहे, पण याच्या खाली तुम्ही अशी ग्रीन किंवा येलो लेगिंग पण वेअर करू शकता, त्यांनी अजून ही उठून दिसेल. नेक्स्ट बघूया. ही थर्ड कुर्ती बघा मरून कलर मध्ये आहे. याच्यावर अशी बांधणी प्रिंट आहे, दिसायला खूप सुंदर दिसते ही. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये पण तुम्ही याचा लुक बघू शकता कसं दिसते. तर याचं फॅब्रिकही म्हणजे कॉटन नाहीये, या कुठल्याच कुर्ती कॉटनच्या नाहीये, याचं पॉलिस्टर फॅब्रिक आहे. आणि तुम्ही बघू शकता याचा पण राऊंड नेक आहे, बॅक आणि फ्रंट दोन्ही. थ्री फोर्थ पण नाही, पण हाफ स्लीव्ज आहेत याच्या. आणि ह्या सगळ्याच कुर्तीला कट वगैरे आहेत. तर आणि लेंथ वगैरे प्रॉपर आहे. तुम्ही फोटोमध्ये बघू शकता, साईडला व्हिडिओमध्ये पण बघू शकता ही वेअर केल्यावर कशी दिसते. सो बांधणी प्रिंटमुळे ही थोडीशी छान दिसते आहे आणि मला ही पण आवडली आहे. याची क्वालिटी पण थोडी चांगली आहे, तुम्ही एक दोन वेळा वेअर करू शकता. तर फोर्थ कुर्ती आहे ही पिंक कलरची कुर्ती. याच्यावर फ्लोरल प्रिंट आहे, याला पण कट दिले आहे आणि याचं हाफ स्लीव्ज आहे, फ्रंट आणि बॅक दोन्ही नेक राऊंड नेक आहे. सो ही घातल्यावर कशी दिसते हे तुम्ही साईडला बघू शकता. फुल लुक मध्ये लुक छान येतो याचा घातल्यावर. कलर पण छान आहे, पिंक कलर. तुम्ही एक दोन वेळा अशा कुर्ती घालू शकता, पण मला असं वाटतं की आपण सिक्स हंड्रेड मध्ये सिक्स कुर्ती घेतल्यापेक्षा सिक्स हंड्रेड मध्ये एक किंवा दोन कुर्तीजकडे जायला पाहिजे. त्याची क्वालिटी याच्यापेक्षा जास्त बेटर येईल असं मला वाटते. जेव्हा मी हे ऑर्डर केलं तेव्हा मला वाटलंच होतं याची क्वालिटी वगैरे अशी येईल, पण ठीक आहे, क्युरिओसिटी असते आपल्याला, त्यासाठी मी ऑनेस्ट रिव्ह्यू देण्यासाठी ह्या कुर्तीज ऑर्डर केल्या आहेत. आणि मला माहिती आहे माझ्यासारखे बऱ्याच अशा तुम्ही माझ्यासारखे बरेच असे लोक आहेत ज्यांना हे क्युरिओसिटी असेलच, तर तुम्ही हा व्हिडिओ बघून नक्की तुम्हाला ते हेल्प होईल. तर चला नेक्स्ट कुर्ती आहे.
ही येलो कलर मध्ये, याच्यावरती पण बांधणी प्रिंट दिलेली आहे. राऊंड नेक आहे, स्लीव्स पण हाफ स्लीव्स आहेत, कट दिली आहे. फॅब्रिकही तेच आहे जे सगळ्या कुर्त्यांचं आहे. फक्त कलर वगैरे याचा फ्रेश वाटतोय. वेअर केल्यावर कसं दिसतंय हे तुम्ही साईडला बघू शकता. बाकी मला तर थोडी डल वाटते ही कुर्ती, सो तुम्ही वन एक दोन वेळा घालू शकता. आणि जी सिक्स्थ कुर्ती आहे जी मी ऑलरेडी वेअर केली आहे, तर याचा कलर वगैरे खूप छान आहे आणि घातल्यावरही असं वाटत नाही की ती हलकी आहे म्हणून. लुक वगैरे याचा वेअर केल्यावर छान येतो. राऊंड पण मला एक गोष्ट या कुर्ती सगळ्या कुर्तीची आवडली नाही, ती म्हणजे या सगळ्यांची फ्रंट नेक हे राऊंड नेकच दिले आहे, कुठलीच डिझाईन पण नाही त्याच्यावरती. आणि मला स्पेशली राऊंड नेकच्या कुर्तीज अजिबात आवडत नाही, तर म्हणून मला एक तर फर्स्ट पॉइंट आहे की त्याचं फॅब्रिक चांगलं नाहीये. सेकंड पॉइंट आहे की त्याचे राऊंड नेकच आहे सगळ्या कुर्तींचे, त्यामुळे मला अजिबात आवडलेलं नाहीये. आणि कलरचं म्हणाल तर वेअर घातल्यावर वगैरे छान दिसतात, लांबून पण छान दिसतात. तुम्ही एक दोन वेळा वेअर करू शकता, डेली यूज साठी वापरू शकता. जर तुम्ही तुमचा बजेट तेवढा असेल तर तुम्ही त्या बाय करू शकता. मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. याच्यामध्ये आणखी काही कॉम्बिनेशन्स आहेत वेगवेगळ्या कुर्तीचे सहा सेटमध्ये, तर तुम्ही मी तुम्हाला ते पण कॉम्बिनेशन तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. सो तुम्हाला जर ते बाय करायचे असतील तर तुम्ही बाय करू शकता. तर तुम्ही एकदा बाय करून बघा, नाही वाटले नाही आवडले तर रिटर्न करा. पण मला तर असं वाटते की यातल्या एक दोन कुर्ती आहेत ज्यांची क्वालिटी चांगली आहे, सो तुम्ही त्यासाठी जर ते बाय करत असणार तर ठीक आहे. म्हणजे सहा सहाशे रुपयामध्ये त्या एक दोन कुर्ती जरी चांगल्या निघाल्या तरी ते आपल्याला परवडतं. बाकी ही जी कुर्ती मी वेअर केली आहे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर दिसते आहे, कलर वगैरे खूप छान आहे आणि याची याची प्रिंट पण खूप सुंदर आहे. त्याचा फुल लुक तुम्ही साईडला बघू शकता कसा दिसतोय ते. आणि एक दोन वेळा वेअर करायला खूप छान आहेत ह्या कुर्ती, स्पेशली ज्यांचा बजेट कमी आहे पण ज्यांना वेगवेगळ्या कुर्तीज रोज घालायच्या आहेत त्यांच्यासाठी ह्या कुर्ती बेस्ट आहेत. मला आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती की ह्या सगळ्या कुर्तीज मी एल साईज मध्ये माझ्यासाठी ऑर्डर केल्या आहेत आणि फिटिंग वगैरे मला त्याची प्रॉपर बसली सगळ्याच कुर्तींची. एखादी आहे जी मला लूज झाली आहे तर ते ऑल्टर करू शकतो आपण.
पण ज्या येल्लो कलरच्या कुर्तीज आहेत, एक येल्लो व्हाईट आहे आणि एक पूर्ण येल्लो बांधणीची कुर्ती आहे. ह्या दोन कुर्त्या ना खूप ट्रान्सपरंट आहेत. तुम्ही जर बघू शकता व्हिडिओमध्ये तर ते एकदम ट्रान्सपरंट सी थ्रू आहेत. जशी प्राइस असते तशाच कुर्तीज आपल्याला रिसीव्ह होतात. म्हणून उगा कोणाला ह्या वन टाइम घालायच्या आहेत किंवा डेली यूज साठी पाहिजे आहेत, ह्या त्या लेडीज हे कुर्तीज बाय बाय करू शकतात. पण जो हा विचार करून परचेस करत आहे की मला लॉंग टर्म साठी घालायची आहे, तर त्यासाठी ह्या कुर्तीज नाही आहेत. सो तुम्हाला जर ते लॉंग टर्म साठी घालायचे आहेत तर तुम्ही ह्या बाय नाही करायला पाहिजे. आणि तुम्ही जर वन टाइम वेअर करायला आणि तुम्हाला जर रोज वेगवेगळ्या कुर्तीज पाहिजे वन टाइम वेअर करायला, तर ह्या वर्थ बाईंग आहेत. सो असं होतं आजचं कमी बजेटमध्ये कुर्तीज कलेक्शन. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. मला तेवढं आवडले नाहीये. एक दोन कुर्तीज आहेत ज्या खूप छान आहेत, पण आणि त्यासाठी जर तुम्ही हे बाय करत असणार तरी तुम्हाला परवडतं, कारण की सहाशे रुपयात जर तुम्ही तसे बाय करायला गेले तर तुम्हाला एक किंवा दोनच कुर्ती येतील. ह्या सहाशे रुपयामध्ये सहा मिळते आणि ज्यांना वेगवेगळ्या कुर्तीज रोज घालण्याची सवय आहे, ज्यांना कमी बजेटमध्ये रोज काहीतरी वेगळं घालायला पाहिजे, त्यांच्यासाठी ह्या कुर्तीज आहेत. सो तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही ते बाय करू शकता. बाकी क्वालिटी वगैरे तेवढी चांगली नाहीये आणि फॅब्रिकही ते चांगलं नाहीये. मेन म्हणजे खूप घाम येईल जर तुम्हाला खूप स्वेटिंग होत असेल तर. याच्या कॉम्बिनेशन मध्ये आणखी कुर्तीज अवेलेबल आहेत वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये आणि अशाच सेव्हन हंड्रेड मध्ये पण सिक्स कुर्तीज आहेत. त्याच्या पण मला असं वाटते त्याची क्वालिटी थोडी बेटर आहे, त्या पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. सो तुम्हाला जर ते बघायचे असतील तर तुम्ही लिंक लिंकवर जाऊन क्लिक करा आणि ते बघू शकता. सो मी आजच्या कुर्तीचा Honest Review तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे, कारण की मला माहिती आहे माझ्यासारख्या बऱ्याचशा लेडीज अशा आहेत ज्यांना अशी क्युरिओसिटी असते, त्या बघतात साईटवर की खरंच ह्या सहाशे रुपयात सहा कुर्तीज आहेत, सातशे रुपयात सहा कुर्तीज आहेत, पण खरंच त्या वर्थ बाईंग आहेत का आणि कशा असतील, आणि त्या परचेस करायला घाबरतात कारण की त्यांना असं वाटतं की आपले पैसे याच्यामध्ये वाया जातील. सो म्हणून अशा लेडीजसाठीच मी ह्या कुर्तीज ऑर्डर केल्या आणि त्याचा Honest Review तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न केला आहे. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास ना व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझ्याशी असेच कनेक्ट राहा. मी असेच अजून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करेल. सो चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.
Thank you for watching.